तुमच्याकडे आहे.
सर, माझं
शिंदे साहेब, पाया पडतो तुमच्या.
सर ऐकून घ्या सर. सर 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 तसं नाही सर, सर तसं नाही सर, माझं ऐकून घ्या आपण. सर ऐका, ऐका, आपली परवानगी आहे, मी मान्य करतो सर.
सांग सांग, हे परवानगी आहे तिथे सांगा परवानगी.
सर मला बोलू द्या सर.
थांब रे, थांब रे, थांब रे.
सर मला बोलू द्या ना सर, आपली परवानगी आहे सर, सदर परवानगी सर, आपली परवानगी आतापर्यंत होती, परंतु आता काय झालेलं आहे, माझं म्हणणं तर ऐकून घ्या सर, माझं म्हणणं ऐकून घ्या सर.
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी रद्द कशी झाली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
सर सर
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केली? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का?
सर ते कलेक्टर साहेबांचा अधिकार आहे. नाही सर, आम्ही कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही, आम्ही कोणत्याही पक्षाचे सर, कायदा मान्य आहे, नाही नाही मी सरकारी अधिकारी आहे.
कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का? कायदा मान्य नाही का? कायदा मान्य, पाय लागू का तुमच्या? पाया लागू, पाया लागू का?
नाही नाही सर, अजिबात नाही. आपण लोक, आपण आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर करतो सर, आम्ही
हे परवानगी हे रद्द झाली तर पत्र दाखवा. तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे, तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे.
आम्ही कायदा सर सर
तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय, तुम्ही करत आहे.
आपण एक दोन मिनिटं आपण साहेब शांत व्हा, मी आपल्याला समजावून,
तुम्ही
ए टॅब खाली घे,
आपण जरा शांत व्हा, मी समजावून सांगतो साहेब आपल्याला.
काय शांत व्हायचं? ढुंगणावर लाता तुम्ही कायदा तोडताय पाहिजे पाय. तुम्ही गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला?
सर आपण शांत व्हा सर, आपण शांत व्हा
अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम? अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचा?
सर. आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत, आपण यापूर्वी आंदोलनानंतर मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
भाडे तत्व आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही?
साहेब सर सर आपण दोन मिनिटं ऐका साहेब, माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा पाच मिनिटं शांत व्हा.
वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना. किती कायदा, कायदा काय
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका, मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर.
कायदा तोडताय तुम्ही? कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
सर आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या आपण नाही, पाणी घ्या, जरा शांत व्हा भाऊ.
तुम्ही पाणी तुम्ही तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला? मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ का देत नाही?
भाऊ आपण माझं, मी काय सांगतो ते आपण ऐकून घ्या भाऊ, कोणाचाही धंदा नाही साहेब, नाही ऐकून आपण मला बोलू द्या, ऐकून घ्या, मी सांगतो आपल्याला साहेब.
का येऊ देत नाही? कोणाचा दंड आहे? कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब. तुम्ही कायदा संविधान पायदळी तुडवताय तुम्ही. तुम्ही संविधान आचारसंहिता भंग तुम्ही करताय साहेब.
भाऊ भाऊ ऐकून घ्या, जे काय आहे ते सुरक्षेच्या,
लहान्याचं काहीच राहिलं नाही इथं, लहान माणसाचं काहीच राहिलं नाही.
भाऊ ऐकून घ्या.
सुरक्षा त्यांना आहे तर सभा दुसरीकडे घ्या. सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ते म्हणून का बोलता?
एका भाऊ चोवीस तासाच्या आतमध्ये माननीय
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते विनंती करेन ना.
भाऊ माझं म्हणणं ऐकून घ्या, चोवीस तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी आहे.
मग त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे तर आमची नाही का दादा?
सभा
दादा आम्ही उभा आहे ना दादा, दादा, आम्ही उभा आहे ना, आम्ही परवानगी घेतली ना रितसर.
भाऊ, सभा हा इश्यू मान्य आहे दादा, मान्य आहे दादा,
अठरा तारखेला अर्ज टाकून रितसर परवानगी घेतली ना दादा आम्ही.
मान्य आहे
त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा, आमची आहे हो. शिंदे साहेब, कायदा नका तोडू हो.
भाऊ. भाऊ, आम्ही कायदा तोडत नाही.
किती बदलीच होऊन हो तुमची, फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता हो तुम्ही.
नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ.
का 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 असं करता हो? पाया पाया पडा रे सगळे जण याच्या.
नाही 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 बाबा.
पाया पडतो. अरे पाया पडतो ना, पाया पडतो ना आम्ही, पाया पडतो.
आम्ही लोक भाऊ, लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आपला आदर करतो भाऊ.
कायदा तोडता ना तुम्ही, कायदा तोडताय ना तुम्ही, तुम्ही कायदा तोडतो ना. पाया पडतो ना आम्ही तुमच्या. आदर करता, आदर करता, परवानगी असून येऊ देत नाही तुम्ही.
आपण लोक भाऊ, भाऊ, आपण लोकप्रतिनिधी
आदर करता. रंगबाजी आहे तुमची, रंगबाजी. फक्त भाजपचे झेंडे घ्या तुम्ही राहिलेले, तुम्ही भाजपचे झेंडे घ्या फक्त आता.
भाऊ, शांत शांत व्हा. हे सगळं काय आहे, सुरक्षेच्या कारणास्तव आहे, यात कुठलाही राजकीय कोणताही उद्देश नाही.
परवानगी.
हां, आजचं जे प्रकरण आहे अतिशय निंदनीय आहे आणि काही मंडळी अतिशय विचित्र पद्धतीनं त्या फोटोचा आडवा तेडवा असा करून पोलिसांना मारहाण करता असं दाखवलं गेलेलं आहे. वास्तविक एक कार्यकर्ता पोलिसांच्या विरोधात बोलत होता आणि त्याला आवरण्यासाठी त्याच्या दोन कानपडीत मी मारलं. आम्ही वर्दीचा सन्मान करतो, उलट मी पोलिसांच्या पाया लागून म्हणत होतोय का आम्हाला परवानगी भेटली असताना तुम्ही आम्हाला अडवता का? कायदा जर पोलीस अशा पद्धतीने चुकत असेल, आमचे पाच तास आमच्या प्रचाराचे पोलिसांच्या भूमिकेमुळे बेकार झाले. आमचा प्रचार थांबवला पोलिसांनी, तरी आम्ही चिडलो नाही. जे काही चिडलो ते फक्त सांगत होतो का कायदा का तोडता तुम्ही, कायदा तुम्ही हातात घेऊन तो चिरफाड करण्याचं काम इथलं पोलीस प्रशासन करत होतं. आम्ही पाया लागून त्यांना आम्ही विनंती करत होतोय, गांधीगिरी करत होतोय, पण एक कार्यकर्ता मधात कधी चुकीचा बोलत होता म्हणून त्याला मारलं. पोलिसांना एक मारलं नाही, उलट पाया लागलोय आम्ही. असं चुकीचं फैलू नका आणि चुकीचा संदेश लोकांपर्यंत जाऊ देऊ नका. खरं तर आम्हाला बा अठरा तारखेला परवानगी भेटली, चोवीस हजार आणि तेरा हजार आम्ही भरले. या मैदानाच्या साफसफाईचा खर्च आणि मैदानाचं भाडं, हे पैसे भरले म्हणजे परवानगी भेटली का नाही? त्या परवानगीचं लेटर आमच्याकडे आहे, परवानगी आहे. निवडणूक निरीक्षकांना कलेक्टरला पण कळवलं का इथं जो पेंडॉल आहे तो हटवा, आणि शिक्षण अधिकाऱ्यांना पण कळवलं का इथला पेंडॉल हटवा म्हणून, कारण तेवीस चोवीसची परवानगी हे प्रहार जनशक्ती पार्टीला दिलेली आहे. आणि त्यांना बी जे पीवाल्यांना पण सीओनं कळवलं का आपल्याला परवानगी नाकारण्यात येत आहे, कारण ही तेवीस चोवीस हे आपण प्रहारले दिलेले आहे. अशा अशात आम्हाला परवानगी दिल्यावरही पोलिसांनी आम्हाला इथे येऊ दिलं नाही.
आम्हाला परवानगी दिल्यानंतर हे मैदान आमचं आहे, आमच्या घरातच आम्हाला येऊ द्यायचं येत नसेल तर पोलीसच कायदा हाती घेत असेल, पोलीस कायदा तोडवत असेल तर तो संताप होय. आम्ही त्यांच्या पाया पडत होतो, पाया पडून त्यांना सांगत होतो का बापा तुमची वर्दी मोठी आहे, महान आहे, त्या वर्दीचा आम्ही इज्जत ठेवतो. आणि मग त्या पाया लागून गांधीगिरी न करून आम्ही त्यांना समजून सांगत होतो का कायदा तुम्ही तोडू नका साहेब. आणि असं करत करताना एक कार्यकर्ता थोडा आगाऊ बोलत होता म्हणून मी त्याला मारलं. तो पोलिसांच्या विरोधात वाईट बोलत होता आणि त्याला मारलं मी. ते मारता मारता त्याला मारता मारता ती थोडी त्यांना टोपीला ते हवेत लागली. त्यांना मारायचा मी मारत नव्हतोय, त्या कार्यकर्त्याने मारत होतोय. तर त्याचा विपर्यास काही अधिकारी लोक करत आहे, काही कार्यकर्ते आमच्या विरोधातले करत आहे, हे चुकीचं आहे. मी पाया पडून माफी मा त्यांना विनंती करत होतो का कायदा पाळा. असं गांधीगिरी न करत असताना त्या त्यांच्याबद्दल एकही चुकीचा शब्द बोलू नये हे म्हटलं का तुम्ही कोणत्या पार्टीचे अधिकारी म्हणून वागू नका. कारण आमचा पाच तास सभा थांबवल्या, आमच्या चार सभा थांबल्या. एका निवडणुकीच्या उमेदवाराच्या सभा थांबवणं माझ्या आचारसंहितेचा भंग आहे. एवढं चांगल्या पद्धतीने सांगत असताना कोणी विपर्यास करत असेल तर ते चुकीचं आहे. आणि हा वाद आम्ही निर्माण केला नाही. आम्ही उद्याची आमची रॅली आहे आणि आज सात वाजता आमची परवानगी नाकारतं. दडपशाही कोणाची आहे लक्षात घ्या. उलट आम्हालाच म्हणतात का बच्चू कडूने वाद करू नये, शांततेत घ्यावं. शांतता भंग कोणा केली हे पहिले पाहावं, इतकीच विनंती आहे.